नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. अगदी कुरकुरीत आणि टाळूला बिलकुल चिटकणार नाही असे हे उडीद डाळीचे मेंदूवडे मी आज बनवणार आहे. अगदी छान हॉटेलमध्ये जसे मिळतात तसे कुरकुरीत स्पॉन्जी असे मेंदूवडे कसे बनवायचे त्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहेत. तर चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी दीड वाटी साधारणतः उडीद डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मी त्याच वाटीच्या मापाने हरभरा डाळ घेतली आहे. आता ही डाळ दोन्ही एकत्र मिक्स करून मी साधारणतः सात ते आठ तास पाण्यात भिजवून घेणार आहे. सात ते आठ तासानंतर डाळ अतिशय छान भिजली जाते आणि मस्त फुगते, हे बघू शकतात तुम्ही. आता ही डाळ मी संपूर्ण मिक्सर जारमध्ये घालून घेते आहे. मिक्सर जारमध्ये मी चार ते पाच बर्फाचे खडे टाकले, कारण की डाळ ही गरम होऊ नये आणि पाणी न घालता जर तुम्ही दळली तर ती डाळ गरम होईल आणि मिक्सरचं भांडं गरम होईल, म्हणून मी चार बर्फाचे खडे घालून घेतले. आणि आता आपण पाणी न घालता ही दळून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्ही दळून घ्यायची. आता ती व्यवस्थित दळली गेली नाही आहे म्हणून थोडंसं मी पाणी घालून घेते आहे या पद्धतीने. आणि याची जास्त पाणी घालायचं नाही आहे, नंतर ती पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून कमी पाणी घालून ह्या पद्धतीने अशी पेस्ट बनवून घेतली आहे मी. आता ही पेस्ट मी एका भांड्यात बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी इडली रवा घेतला आहे, तो धुवून घेतला आहे पाण्याने स्वच्छ आणि पाच मिनटं भिजवून घेतला आहे. आता हा इडली रवा मी ह्या पूर्ण मिश्रणात घालून घेते. इडली रव्यामुळे जरा कुरकुरीतपणा येतो आणि जे काही उडदाचे डाळीचे आपण जे वडे बनवतो ते टाळूला चिटकतात, चिकट असल्यामुळे ते चिटकत नाही म्हणून इडली रवा घातला आहे. तुमच्या काही इडली रवा नसेल तर न नॉर्मल जो साधा रवा असेल तो घातला तरी चालेल. आता हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता एक तासासाठी मी पुन्हा हे ठेवून देणार आहे. यामध्ये आता मी एक चमचा समजा तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो वड्यांना, त्यासाठी तांदळाचं पीठ, जास्त पीठ घालायचं नाही आहे तांदळाचं, फक्त एक चमचा पीठ मी घातलं आहे. माप लक्षात घ्या, दीड वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, एक वाटी इडली रवा आणि एक चमचा तांदळाचं पीठ. या पद्धतीने मिश्रण झालं की छान एक तासानंतर बघू शकता छान फुगलं आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी ओलं खोबरं घालून घेतले. ओला खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते. चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. एक अर्धा चमचा ओवा मी घालून घेतला, ओव्यामुळे छान फ्लेवर येतो.
आणि छान सुगंध येतो वड्यांना. आता हे संपूर्ण मिश्रण तयार झालं आहे. संपूर्ण मिक्स केल्यानंतर ते छान फुगलं गेलेलं आहे. आता तेल मी गरम करून घेणार आहे. तेल सुरुवातीला गरम करून घेते व्यवस्थित आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जास्त हाय फ्लेमवरती वडे बिलकुल तळायचे नाही. आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये बॅटर घेतलं आहे. आता हात जळू नये, भाजू नये म्हणून ही वडे कसे बनवायचे याची मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी चहाची जी गाळणी असते ती घेतली आहे. त्या वड्यांसाठी मी एक सेपरेटच गाळणी घे घेतली आहे, ही बघा. आणि चहा गाळणी जी आहे चहाची त्याच्या उलट्या साईडने थोडंसं पाणी लावून मी हे पीठ टाकून घेतलं आहे. जास्त पाणी लावायचं नाही, नाहीतर ते पाणी जर तेलात पडलं तरी जळू शकतो, हात भाजू शकतो. त्यामुळे फक्त तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बॅटर घालून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण तेलामध्ये सोडणार आहे. अगदी थोडंसं पाण्याचा फक्त हात लागेल आणि हलक्या हाताने चाळणी उलटी करून तेलामध्ये सोडायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि पाण्याचा हात लावल्यामुळे जो वडा आपण थापून घेतला होता चाळणीवर तो सहज निघतो. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हात भाजत नाही यामुळे. ह्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित चांगल्या शेपचे गोलाकार असे वडे बनवू शकतात. अजून एकदा मी पुन्हा तुम्हाला दाखवते हा वडा तुम्ही कसा करायचा. हे बघा. आणि आता हे सोनेरी आणि चॉकलेटी रंग भाजून झाला एका साईडने की उलटा करून पुन्हा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, ही चाळणी घेतली, यावरती आता आपण पाणी लावून घ्यायचं आहे. पाण्याचा अगदी नॉर्मल हात लावून घ्यायचा आहे. आणि आता ह्यावरती मी पीठ घालून घेते. चाळणीच्या उलट्या साईडवरती पीठ घालून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि मध्ये होल करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसा शेप जितके मोठा किंवा छोटे करायचा आहे वडा त्या पद्धतीने तुम्ही होल करून गोलाकार असं बनवून घ्यायचं आहे. ही पद्धत वापरली तर तुमचा हात भाजणार नाही, हात भाजण्याची शक्यता नसते आणि अगदी सोपी पटकन तुम्हाला वडे बनवता येईल. आणि मध्यम आचेवरती तुम्हाला हे ते वडे तळून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने अल्लाद तुम्ही ते वडा तेलात सोडायचा आहे. या पद्धतीने तुम्ही हे वडे बनवू शकता. आणि थोडासा सोनेरी चॉकलेटी रंग आला की तो उलटं करून दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने आता सोनेरी चॉकलेटी रंगाचा वडा तयार झाल्यानंतर तुम्ही हा तुम्ही काढून घेऊ शकता. हाय फ्लेमवर बिलकुल तळायचा नाही आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपला वडा तयार झाला आहे.
अगदी कुरकुरीत आणि हॉटेलमध्ये जसा मिळतो तसाच वडा तुम्ही बनवू शकता घरी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि मला कमेंट करा. एकदा तरी बनवून बघा आणि कशी झाली याबद्दल मला कमेंट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी मी ॲड केल्यानंतर पहिलं नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रे रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि आरोग्य जपा. धन्यवाद.